कसे आहे सर्वजण? मज्जेत? आम्ही सुद्धा मज्जेत. बोला, झाला का संध्याकाळचं चहा पाणी? आमचं संध्याकाळचं चहा पाणी झालेलं आहे आणि आम्ही बसलो बघा.
इकडे
प्रतीक गेम खेळत आहे, दीदीला थंडी वाजत आहे. <laughs> आणि मी म्हटलं काय करा, आता सध्याच एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, अपलोड केला मी, नक्की बघा.
ये मग पटकन.
आणि प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करत राहा. कसं आहे ना, आज सकाळपासून झोपलेलीच होती मी, बरं नाही मला, म्हणजे ॲसिडिटीसारखं वाटत आहे खूपच, म्हणजे असं पोट पण दुखत होतं, तब्येत खराब झाली होती माझी, डोळे दुखत होते, म्हणून आज काहीच बनवलं नाही.
अबे उतरले काहून?
आता बसल्या बसल्या एक शॉर्ट व्हिडिओ बनवला फक्त आणि बस. तर प्लीज सपोर्ट करत राहा. आणि दाजी गेले होते कामाला, दाजीने आणले आता मला दिले 100 रुपये. आता 100 रुपयात मी काय करू? आणि माहिती आहे का, म्हणजे कसं ना, इलेक्शनच्या गडबडमुळे सर्व काम साईड वगैरे सर्व बंद आहेत. मग आता दाजी म्हणत
एकच होता का बंदा?
100 रुपयात आता भाजीवाला आला की काहीतरी घे आणि बस.
आणि एकाची पेटी.
खूप कडकी आली, खूप कडकी आली. म्हटलं बरं घेते आता, काहीतरी करते. तर आज सगळे कामावर आले, कपडे वगैरे काही धुतले नाही मी आज, फक्त ओले ओले कपडे धुतले, बाकीचे कपडे तसेच राहू दिले. मग उद्या सकाळी करणार आता कपडे वगैरे धुणार. आत्ता उठले मी 5 वाजता, कारण की तब्येतच बरी नव्हती सकाळपासून. आणि तब्येत बिघडायचं कारण तुम्हाला सांगते, कारण की काल गेलो होतो आम्ही एका शेतामध्ये, म्हणजे <laughs> एका खेड्यागावावर गेली ती शॉर्ट व्हिडिओ बनवायला दूर, आणि त्या शेतामध्ये माहिती आहे का, मग तिकडं उन्हात शॉर्ट, तिकडं शेतामध्ये मग शॉर्ट व्हिडिओ बनवले आणि ते शॉर्ट व्हिडिओ अपलोड म्हणजे करायचे राहिले, काही केले, 1-2 केले, आधी बाकीचे राहिलेले आहेत, आता करेल मी, म्हणजे एडिटिंग वगैरे केलेली आहे. पण मग तिकडनं आल्यानंतर माहिती आहे का, रात्री पण डोळे दुखत होते, खूप गरम पाणी निघत होतं डोळ्यातलं. आणि मग ते उन्हामध्ये मी कधी जात नाही आणि शेतात तर बरं कधीच गेलीच नाही मी, पण आता गेली तर ते उन्हामुळे माझी तब्येत खूप खराब झाली मग. आणि आज मग दिवसभराची झोपलेलीच होती, कारण की बरंच नव्हतं लागत मला, म्हणून आज काहीच बनवलेलं नाही आहे, तरी काही हरकत नाही. तर <laughs> आज शॉर्ट व्हिडिओ एक बनवलेला आहे, हा अपलोड केला. आणि कालचे ते राहिलेले शॉर्ट व्हिडिओ आता एडिटिंग झालेले आहे, आवाज वगैरे काही राहिले टाकायचे, काही टाकणार आहे, उद्या बनवणार आहे काही. तर प्लीज नक्की बघा सर्व आणि लाईक करा, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करत राहा, कारण की तुमच्या सर्वांच्या सपोर्टची गरज आहे. तर चला तर मग बाय.